तर रामराम मंडळीनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर marathi. सो मित्रांनो, आज आपण एका फेमस स्टॉकबद्दल चर्चा करणार आहोत जो खूप चांगल्या पद्धतीने मित्रांनो बऱ्याच लोकांना माहीत आहे आणि जरी माहीत नसेल तरी मित्रांनो बऱ्याचशाच लोकांनी ह्या कंपनीचे जे काही प्रोडक्ट्स आहेत ते या ठिकाणी यूज केलेले आहेत. सो मित्रांनो, आपण चर्चा करणार आहोत वरुण बेवरेजेस लिमिटेडबद्दल. सो मित्रांनो, क्वार्टर 3चे जे काही रिझल्ट्स आहेत ते फायनली वरुण बेवरेज लिमिटेडचे आलेले आहेत आणि मित्रांनो मी तुम्हाला ह्या स्टॉकबद्दल बऱ्याचशाच वेळेला माहिती दिलेली आहे. इवन हा स्टॉक मित्रांनो ज्या वेळेला एकदम खालच्या लेवलला होता तेव्हा मी तुम्हाला ह्या ठिकाणी काय केली होती, ह्या स्टॉकबद्दल मित्रांनो सजेशन दिली होती. म्हणजे मला असं वाटतं की हा स्टॉक जेमतेम मला वाटतं 200 रुपये 150 रुपयाच्या आसपास होता तेव्हापासून मी ह्या स्टॉकवर व्हिडिओ बनवतोय आणि तेव्हापासून मी तुम्हाला हा स्टॉक खरेदी करण्याचा सल्ला देतोय. सो जे आपले पुराणे व्ह्युअर्स असतील किंवा जे जुने व्ह्युअर्स असतील त्यांना कदाचित ह्याबद्दल माहीत असेल. सो मित्रांनो, आज ह्या स्टॉकबद्दल आपण चर्चा करू की क्वार्टर 3चे रिझल्ट्स यांचे कसे आलेले आहेत आणि कशा पद्धतीचे मोमेंटम ह्या स्टॉकमध्ये पुढे होऊ शकते. करंट रेट तुम्ही बघू शकता मित्रांनो 543 रुपये 10 पैसे आहे. आत्तापर्यंतचे मित्रांनो जर तुम्ही रिटर्न्स बघितलेत 1980% रिटर्न्स आहेत मित्रांनो जेव्हापासून ही कंपनी म्हणजे हा स्टॉक मित्रांनो ट्रेड व्हायला सुरुवात झालेली आहे. 5 वर्षामध्ये मित्रांनो 645% रिटर्न, एका वर्षामध्ये 2.5% मायनस रिटर्न्स मित्रांनो. आणि जर तुम्ही 6 महिन्यात बघितलं तर 7.80-84% रिटर्न आपल्याला या ठिकाणी मायनस या ठिकाणी पाहायला मिळालेले आहेत. सो आता आपण बघूया की ह्या स्टॉकमध्ये सध्याच्या लेवलवरती खरेदी करणं योग्य आहे का, कारण बघूया सध्या खूपच जास्त साईडवेज मोमेंटम आपल्याला ह्या स्टॉकमध्ये गेल्या काही दिवसांपासून पाहायला मिळते. अर्थातच ह्यामध्ये मार्केटच्या ज्या काही कंडिशन आहेत त्यांचासुद्धा मित्रांनो ह्या ठिकाणी फार मोठा वाटा आहे, कारण तुम्ही बघू शकता मार्केटची जी काही स्थिती आहे ती सध्या ह्या ठिकाणी बिलकुलसुद्धा चांगली नाही आहे. पण तरीसुद्धा एक वैशिष्ट्य मित्रांनो आहे की इतकी खराब कंडिशन असूनसुद्धा स्टॉकमध्ये जास्त मित्रांनो घसरण आपल्याला पाहायला मिळालेली नाही आहे. म्हणजे तुम्ही ह्यावरून अंदाज लावू शकता की फंडामेंटली हा स्टॉक किती स्ट्रॉंग आहे. सो मित्रांनो बघा, ही कंपनी नेमकं काय करते, ही कंपनी मित्रांनो जे काही पेप्सिको, कोका-कोला, ओके ह्यांसारखे जे काही कंपनी आहेत त्यांचे जे काही प्रोडक्ट्स आहेत, स्प्राईट, मिरिंडा, ओके माझा, असे बरेचसेच प्रोडक्ट आहेत, त्यांच्या प्रोडक्टचं पॅकेजिंग, बॉटल पॅकेजिंग करण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. आणि 2040पर्यंत ह्यांच्याकडे काय असणार आहे हे सगळं कॉन्ट्रॅक्ट मित्रांनो पेप्सिकोचं आणि कोकोकोलाचं असणार आहे. त्याच्यामुळे एक चांगली मोनोपॉली ह्या कंपनीची आहे. ऑल ओव्हर इंडिया मित्रांनो हे प्रोडक्ट्स काय करते मित्रांनो कंपनी डिस्ट्रीब्यूट करते. सो आता आपण पहिल्यांदा बघूया की ह्या कंपनीचे जे काही फंडामेंटल्स आहेत ते कसे आहेत. अर्थातच मित्रांनो फंडामेंटल्स बरेचसे स्ट्रॉंग आहेत. 1,85,000 कोटींचं मार्केट कॅपिटलायझेशन, 71चा पी आहे, 49चा ह्या ठिकाणी बुक व्हॅल्यू आणि 548 रुपयांची मित्रांनो काय करंट प्राईस ह्या ठिकाणी आपल्याला दिसून येते. डेट टू इक्विटी रेशो पण अत्यंत कमी आहे मित्रांनो, 0.17 ह्या ठिकाणी डेट टू इक्विटी रेशो आहे. सो व्हॅल्युएशन अर्थातच मित्रांनो ओव्हर आहे, कारण बघा मोनोपॉली स्टॉक आहे, त्याच्यामुळे बऱ्याचशाच लोकांनी ह्याच्यामध्ये काय करून ठेवलेले, इन्व्हेस्टमेंट करून ठेवलेले आहे आणि लॉंग टर्मवर म्हणजे लॉंग टर्मसाठी ह्या स्टॉकवर बऱ्याचशाच लोकांचा काय मित्रांनो भरोसा आहे. चला आता आपण बघूया की ह्या लेवलवरती ह्या स्टॉकमध्ये जे काही क्वार्टरली रिझल्ट्स आले तर क्वार्टरली रिझल्ट्स कसे आलेले आहेत. सो मित्रांनो बघा, क्वार्टरली रिझल्टची जर आपण चर्चा केली तर तुम्ही बघू शकता जो काही सेल्स आहे मित्रांनो, सेल्स अर्थातच ड्रॉप झाले आहे. 3689 कोटींची सेल्स मित्रांनो झालेले आहे. मागील क्वार्टरमध्ये 4805 कोटींची सेल्स होती. ऑपरेटिंग प्रॉफिट 579 कोटी, जी की मागील क्वार्टरमध्ये 1151 कोटी होती. आणि प्रॉफिट जो काय नेट प्रॉफिट जो काय तो नेट प्रॉफिटची आता आपण चर्चा करूया. नेट प्रॉफिट बघू शकता फक्त 196 करोड रुपयांचा आहे, जो मागील क्वार्टरमध्ये 629 करोड रुपये या ठिकाणी होता. ओके, सो आता जर तुम्ही पाहिलं मित्रांनो, ह्या ठिकाणी जो काही क्वार्टर रिझल्ट आहे त्याच्यामध्ये नेट प्रॉफिट ड्रॉप होताना दिसतोय, पण तरीसुद्धा मित्रांनो ह्याला पॉझिटिव्ह रिझल्ट ह्या ठिकाणी मानलं जातं. आता त्याचं कारण काय आहे, जर तुम्ही मागील डिसेंबर क्वार्टरचे म्हणजे जर 2023मधल्या डिसेंबर क्वार्टरची जर तुम्ही चर्चा केली तर नेट प्रॉफिट 144 कोटी होता आणि आत्ता जर तुम्ही नेट प्रॉफिट बघितला तर 196 कोटी आहे. म्हणजे ऑलमोस्ट ह्या ठिकाणी मित्रांनो 40% ग्रोथ आहे ह्या ठिकाणी नेट प्रॉफिटमध्ये मागील डिसेंबर क्वार्टरपेक्षा. त्याच्यामुळे मित्रांनो ह्या ठिकाणी पॉझिटिव्ह ह्या ठिकाणी मानलं जातं ह्या रिझल्ट्सना आणि त्यामुळे एक्सपर्ट्स असं म्हणणं आहे की येत्या काही दिवसात हा स्टॉक चांगल्या पद्धतीने परफॉर्म करू शकतो. सो मित्रांनो बघा, व्हॅल्युएशन ऑलरेडी हाय आहे. मी तुम्हाला सांगितलेलं आहे की बुक व्हॅल्यू पण मित्रांनो जी आहे ती करंट व्हॅल्यूपेक्षा म्हणजे करंट व्हॅल्यू जी आहे ती बुक व्हॅल्यूपेक्षा 11 पटीने ह्या ठिकाणी काय महाग आहे. सो अर्थातच जरा व्हॅल्युएशन थोडंसं नक्कीच हाय आहे. आता टेक्निकली पॉईंट ऑफ व्ह्यूने आपण पाहूया की ह्या स्टॉक कशा पद्धतीने परफॉर्म करू शकतो. सो मित्रांनो बघू शकता ह्या ठिकाणी एक अपट्रेंडमध्ये असल्यानंतरनं ह्या स्टॉकने काय केलेलं, एक साईडवेज रेंजमध्ये मोमेंटम आपल्याला दाखवलेलं आहे गेल्या बऱ्याच दिवसांपासून. जर आपण बघितलं ह्या ठिकाणी एक्झॅक्ट जर तुम्ही फिगर काढलीत, सो 5 फेब्रुवारी 2024, ओके, फेब्रुवारी महिन्यापासून स्टॉक मित्रांनो कंटिन्युअसली एका साईडवेज रेंजमध्ये फिरताना आपल्याला दिसतोय आणि सध्या ह्या लेवलवरती म्हणजे जे काही 527 रुपयांचं लेवल आहे, 527 रुपये 70 पैशांचं जे काही लेवल आहे तर ह्यासाठी मित्रांनो एक इम्पॉर्टंट सपोर्ट लेवलचं काम करणार आहे. तिथून हा स्टॉक काय करतोय, सपोर्ट घेण्याचं काम करतोय. सो मित्रांनो जर तुम्ही बघितलं तर ह्या ठिकाणी एक हेड अँड शोल्डर पॅटर्न सुद्धा आपल्याला काय होते फॉर्मेशन होताना दिसतंय. सो त्याच्यामुळे काय होतंय मित्रांनो, ह्यामध्ये ब्रेकडाऊन होण्याचे चान्सेस बरेचसे जास्त हाय दिसत आहेत. त्यामुळे येत्या काही दिवसात स्टॉकमध्ये एक डाऊन ट्रेंडची मोमेंटम होऊ शकते असंही बऱ्याच एक्सपर्ट्सना वाटतंय. पण त्यासाठी मित्रांनो स्टॉकला काय करावं लागेल, 527 रुपये 70 पैशांचं जे काही लेवल आहे, मी हवं तरी ते नोट करून ठेवतो, 527 रुपये 70 पैशाचे जे काही लेवल आहे त्याच्या खाली स्ट्रॉंग क्लोजिंग द्यावी लागेल, तेव्हाच मित्रांनो हा स्टॉक काय करू शकतो मित्रांनो, एक डाऊन ट्रेंडची मोमेंटम दाखवू शकतो. आता 527 रुपयांचं लेवल तोडल्यानंतर हा स्टॉक आणखीन किती खाली येऊ शकतो मित्रांनो, डेफिनेटली मित्रांनो पहिला सपोर्ट जो असेल तो 453 रुपयांचा ह्यासाठी काय असू शकतो, पहिला सपोर्ट असू शकतो. मी हवं तर ते मार्क करून ठेवतो, 453 रुपयांचा मित्रांनो काय असू शकतो, हा पहिला सपोर्ट ह्यासाठी काय ठरू शकतो जर स्टॉक खाली आला तर. ओके, आणि त्याच्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर माझ्या मते 382 रुपयांचा दुसरा सपोर्ट ह्यासाठी असू शकतो आणि त्यानंतर 300 रुपये असे मित्रांनो तीन सपोर्ट ह्या ठिकाणी मला सध्या तरी दिसत आहेत. पण अर्थातच इतका खाली हा स्टॉक येईल असं वाटत नाही, कारण इतक्या खराब मार्केटमध्ये सुद्धा स्टॉक फक्त काय झालेला आहे, कन्सॉलिडेट झालेला आहे, मोठी करेक्शन ह्या ठिकाणी पाहायला मिळालं नाही. जेथे एशियन पेंट 30-30 40-40% पडलेला आहे तेथे हा स्टॉक मित्रांनो एकदम काय आहे ह्याच्या ज्या काही लेवल्स आहेत त्या मेंटेन करताना आपल्याला दिसतोय. जर लॉंग टर्मच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने तुम्ही हा स्टॉक मित्रांनो खरेदी करणार असाल सो डेफिनेटली सध्याच्या लेवलवरती खरेदी करू शकता. पण जर मित्रांनो हा स्टॉक आणखीन खालच्या लेवलला तुम्हाला मिळाला 300 रुपयांच्या आसपास किंवा 382 रुपयांच्या आसपास जर तुम्हाला मिळाला सो डेफिनेटली तेथे सुद्धा हा स्टॉक तुम्ही काय करू शकता, ग्रॅब करू शकता. माझ्या मते इतका खाली येणार नाही, पण ॲटलिस्ट एक साधारणतः 453 रुपयांच्या आसपास जर हा स्टॉक तुम्हाला मिळत असेल तर माझ्या मते एक चांगली डील ह्या ठिकाणी ठरू शकते. कारण 2040पर्यंत मित्रांनो कॉन्ट्रॅक्ट आहेत कंपनीकडे, सो डेफिनेटली 2040पर्यंत कंपनीच्या नफ्यामध्ये म्हणा किंवा कंपनीच्या ह्याच्यामध्ये सेल्समध्ये खूप चांगली ग्रोथ झालेली असणार आहे आणि त्यावेळेला हा स्टॉक मे बी आणखीन जास्त स्प्लिट किंवा बोनस तुम्हाला ह्या ठिकाणी देऊ शकतो. सो मित्रांनो I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, पण अगेन ही कोणतीही बाईंग रिकमेंडेशन नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. सो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much all of you.